अतिनम्रता धृत लक्षणम. एखादा माणूस गरज नसताना जर तुमची स्तुती करीत असेल, एखादा माणूस काही संबंध नसताना जर तुमच्या पुढे येऊन हात जोडून जर तुमच्या पुढे जास्त वाकत असेल, असं समजावं नक्की खड्ड्यात टाकणार आहे तुम्हाला एकतरी दिवस तो. काही गरज नसताना अतिनम्रता धृतलक्षणम. जास्त वाकणारी माणसं आणि जास्त गोड बोलणारी माणसं सत्यवादी असू शकत नाही, ध्यानात ठेवा. एखाद्या वेळेला परखड बोलणारी माणसं चांगली, पण गोड बोलणारी माणसं कधी धोका देतील सांगता येत नाही, म्हणून सावध राहा. एखादा माणूस गोड बोलतो म्हणून त्याच्या नादी लागू नका. पण माणसाला चांगलं पटत नाही, पण कटू असतं पण सत्य असतं हे लक्षात येत नाही माणसाच्या. दुर्योधना धृतराष्ट्राला विदुरजी खूप सुंदर सांगत होते, दादा हा तुमच्या कुळाचे वाटोळ करून टाकेल, पण धृतराष्ट्राने ऐकलं नाही का? धृतराष्ट्र कोणाला म्हणतात माहितीये का? जो दोन्ही डोळ्याने आंधळा आहे, वरच्या नाही, वरचे तर त्याचे दोन्ही आंधळे होतेच, पण आतलेही काही वेदना असतात, संवेदना असतात, त्याच्या आतले अंतकरणाचे डोळे आंधळे होते महाराज. पुत्र मोहापोटी दुसऱ्याचं किती वाटोळ झालं हे कळत नाही. आणि एक गोष्ट असती, विनाशकाल माणसाचा आला. दादा नीट लक्ष देऊन ऐका आई, माणसाचा विनाशकाल आला की माणूस दुसरं कोणाचंच ऐकत नाही. तो धर्मराजा बहु पुण्यराशी, का दूत खेळे दुर्योधनासी, हरो निकांता केली उपाधी, विनाशकाले विपरीत बुद्धी. विनाशकाल जवळ आला की माणूस कुणाचंच ऐकत नाही, त्याचाच आवाज सगळीकडे येते, कुणाचं ऐकत नाही, कुणाला बोलू देत नाही. धृतराष्ट्र दोन्ही आंधळ्याला, आणि आंधळी माणसं महाराज खूप अवघड असतात बरं. आंधळ्या माणसाच्या नादी लागत जाऊ नका, लई चॅप्टर महाराज, लईच हुशार आंधळी माणसं. तुम्ही एखादा आंधळा माणूस जर रस्त्याने चाललं ना, आंधळ माणूस जर रस्त्याने चाललं ना दोन्ही डोळ्याने, तर तुम्ही त्याला रस्ता पलीकडे नेऊन पोहोचायचा असेल तर तुम्ही त्याचा हात धरायचा, ते हात धरू देत नाही महाराज. त्या आंधळ माणूस आपला हात धरतं का, हे जर मधीच रस्त्यात सोडून गेलं तर, म्हणून ते हात धरतं. एक एक आंधळ रस्त्याने चाललं होतं, दुसरा माणूस त्याच्यासोबत होतं, रस्त्याने चाललं होतं. आई ऐका ना, रस्त्याने चालले होते दोघं जण. जाता जाता काय झालं, ते आंधळ आणि ते दोघं रस्त्याने निघाले, पण जाताना त्याच्यासोबत जे माणूस होतं ना ते काय म्हणलं माहिती आहे का आंधळ्याला, सुरदास काय जरा थांबा इथं, मी जरा इथं कडं शेज रस्त्याच्या कडाला भोपळेत मी घेऊन येते थोडे भाजी करायला आपल्याला. काय झोपले काय तुम्ही सगळे? काय घेऊन येतो मी? भोपळे. भोपळे भाजी करायचे भोपळे घेऊन येतो. त्या आंधळ म्हणलं कुठं आहेत रे? हे काय म्हणलं इथं रस्त्याच्या कडाला तारावर आहेत म्हणले. पण ते आंधळ काय म्हणलं माहितीये का? नको जाऊ नको जाऊ. का? अरे ते कडू आहेत भोपळे. याला तर दिसत नव्हतं बरं, दोन्ही डोळ्याने आंधळ. हे त्याला म्हणतं, चांगल्याला म्हणतं, ज्याला डोळे आहेत त्याला म्हणतं नको जाऊ, ते तारावरचे भोपळे कडू आहेत. तो म्हणला सुरदास काय चेष्टा करता, दोन्ही डोळ्याने आंधळे तुम्ही आणि तुम्हाला कसं कळलं तारावरचे भोपळे आंधळे कडू आहेत ते? आंधळं म्हणलं माझं खोटं असेल तर जाऊन बघतो ते कडू आहेत का नाही. हे चांगलं माणूस डोळ्याचं जवळ गेलं, त्याने भोपळा तोडला, वास घेऊन बघितलं, जिभेला लावलं तर खरंच कडू निघाले सगळे. ते पुन्हा फिरून आंधळ्याजवळ आलं आणि आंधळ्याला म्हणलं सुरदास काय खरं सांगा बरं, तुम्हाला कशाहून कळलं ते भोपळे कडू आहेत ते? आंधळं म्हणलं अरे साधं उत्तर आहे, अनुमान प्रमाण लावायचं. ज्या अर्थी एवढा रस्ता वाहतो, एवढे लोक येतात जातात, आणि एवढे लोक येतात जातात, जर चांगले भोपळे असते तर लोकांनी ठेवले असते का? अनुमान लावायचं ना. ज्या अर्थी कडू आहेत त्या अर्थी तर शिल्लक राहिले ना, ते चांगले असते तर लोकांनी ठेवले नसते. म्हणून आंधळे माणसं खूप हुशार असतात. धृतराष्ट्र तसा दोन्ही बाजूने आंधळा होता. समजून सांगितलं विदुर काकाजीने, दादा एक काम करा, पांडवावरती अन्याय करता तुम्ही, एक काम करा, यांना ठेवू नका, दुर्योधनाचा काहीतरी विचार करा. हे शब्द दुर्योधनाने ऐकले. दुर्योधन आला जवळ आणि म्हणाला, ए दाशीपुत्रा विदुरा, माझ्या घरचं अन्न खाऊन मलाच माझ्या बापाच्या विरुद्ध माझ्या गाराणे सांगतो का? जा निघून जा, चल निघ. विदुरजी निघाले. हस्तिनापुराच्या बाहेर एक सुंदर पर्णकुटी बांधली. पर्णकुटीमध्ये विदुर काकाच्या पत्नीचं नाव आहे सुलभा. आणि ते दोघही जण महाराज गोन्या गोविंदाने आनंदाने राहत होते. एक वाक्य बोलू का? तुमच्या समाधानाला कारणीभूत तुमचा बंगला नाही, तुमच्या सुखाला कारणीभूत तुमचा बंगला नाही. ऐका ना, बंगला असो किंवा झोपडी असो, पण संस्कार जर असतील तर ते झोपडीत तुमचं मंदिर आहे, ध्यानात ठेवा. आणि संस्कार नसतील आणि किती मोठा बंगला असेल तर ते झो ते बंगला घर मंदिर होऊ शकत नाही. कोणीतरी एका शायरने असं लिहिलंय, अक्सर झोपड़ी के बाहर लिखा होता है सुस्वागतम, झोपड़ी के बाहर लिखा होता है सुस्वागतम, और बंगले के बाहर लिखा होता है कुत्तों से सावधान.
हे कशाचा परिणाम आहे? संस्काराचा परिणाम असतो. झोपडीमध्ये राहत होते सुलभा आणि विदुर काकाजी दोघ जण. ऐका ना, खूप सुंदर कथा आहे. दोघ जण राहत होते, रात्रंदिवस परमात्म्याचं चिंतन करायचे आणि मग भगवान श्रीकृष्णजी शिष्टाई करण्याकरता येणार होते हे सगळ्यांना कळालं. पण विदुरजी आता मंत्री नाही, दरबारात नाही, विदुरजी खाली घरी आहेत, रिकामे आहेत, काम नाही, धंदा नाही, काही नाही, रात्रंदिवस भजन करायचं बस. दोघ जण पती पत्नी बसून सुंदरपैकी एक थोडीशी बगीचा झाडं वगैरे लावलेले. हजारो नर नारी गोळा झाल्या होत्या, लाखो नरनारी गोळा झाल्या होत्या. कोणी माझ्या कृष्णावरती फुलं टाकत होते, कोणी माझ्या कन्हैयाला आरती ओवाळत होते. पण ऐका ना, त्या गर्दीमध्ये हजारो लाखोच्या लोकांमध्ये विदुर काका आणि सुलभा काकीजी हे दोघही जण कृष्ण कन्हैयाला बघण्यासाठी आले होते. पण कृष्ण कोणत्या आरती ओवाळणाऱ्याकडे बघत नाही, कोण फुलं टाकते याच्याकडे बघत नाही. एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा मेरे कन्हैया देखते हैं की मेरा विदुर कहीं मुझे दिखता है क्या इस भीड़ में. सुलभा म्हणाली, काकीजी म्हणाल्या, अहो तुम्ही तर आता पुढे जाऊ शकत नाही, तुम्हाला तर मंत्रीपद नाही, आपण एवढ्या गर्दीमध्ये कन्हैयाला बघू का? आई ऐका ना, माझे कन्हैया काय म्हणाले, विदुर काका म्हणा काय म्हणाले माहितीये का? विदुर काका म्हणाले, सुलभा भले ही हम कन्हैया को ना देख सके, लेकिन अगर उनकी कृपा दृष्टि हम पर पड़ गई, समझो अपना जीवन धन्य हो गया.